हे काय आंधळे अरे आंधळे आणि बहिरे आहात तुम्ही दोघही अध्यक्ष मध्ये काय सांगताय मी काय बोललो मी म्हणून ऐकून घ्या अध्यक्ष हे तुम्ही बोलाल मला तुमचा स्वभाव आणि हुशारी दोन्ही माहिती आहे गप्प बसा आम्ही तुमच्या मेहरबानी नाही निवडून येत अरे माफी कोणाची मागायची सागरजी नागपूरच्या मेट्रोच्या प्रोजेक्ट आणि टेंडर वरून जयंत पाटलांनी नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस यांची नावे नावे घेतली या नावाला आशिष आक्षेप घेतला तुम्ही घेऊ शकत नाही नाव घ्यायचं त्याला नोटीस द्यायची असं म्हण जयंत पाटलांना घेरण्याचा प्रयत्न आशिष शेलारांनी केला परंतु जयंत पाटलांनी तुम्ही काय बैरे आंधळे आहात का मी काय बोललो ते नीट ऐकून घ्या आणि मग बोला असं म्हणत जयंत पाटलांनी जोरदार पलटवार केला पाहूयात नेमकं काय घडलं जनतेच्या पैशाचा गैरवापर का चाललेला आहे आज या सगळ्याची उत्तरं मिळणं आवश्यक आहे अध्यक्ष महोदय प्रोजेक्ट मध्ये माझं झाल्यावर करा त्यांचा मुद्दा जरूर मांडावा ते बोलताना असं म्हणाले की त्यांनी बोलताना माननीय जयंत पाटील साहेब आणि मी शांतपणे पुढचं सगळं ऐकत होतो पण मानताना त्यांनी असं म्हणाले की ज्या नागपूरमध्ये देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी आहेत त्या नागपूरमध्ये असं झालं अध्यक्ष महोदय कॅगने काय म्हटलं तुम्हाला मांडायचा अधिकार आहे तुम्हाला हेतू कोणावर करायचा असेल तर नोटीस द्यायला लागेल जे या सभागृहाचे सदस्यच नाहीत त्यांचं तर नाव घेण्याचा प्रश्नच येत नाही आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय या मांडणीमध्ये मला कुठेही अडचण निर्माण न करताना सुद्धा ही गोष्ट आपल्या निदर्शनात आणून द्यायची आहे की त्यांनी ज्या दोन व्यक्तींची नेत्यांची नावं घेतली एक सभागृहात नाही त्यांच्याबद्दल त्यांना काय म्हणायचं असेल तर ते नाव मागे घ्यावं किंवा रेकॉर्डवर ठेवू नये दुसऱ्या कोणाबद्दल म्हणायचं असेल तर त्यांनी नोटीस द्यावी दोघांबद्दल विषय नसेल तर स्पष्टता द्यावी आणि स्पष्टता मांडावी की त्या दोघांबद्दल मला बोलायचं नाही पाटील साहेब जयंत पाटील साहेब त्यामुळे या प्रोजेक्ट मध्ये एम एम आर सी एलने आय एल एफ एस कोटी मटेरियल अॅडव्हान्स पाटील साहेब अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय यांना मी काय जरा दोन मिनिट अध्यक्ष महोदय मी काय बोललो ह्या दोघांना हे काय नसतील तर नाव आपण हे करून घेऊ काढून घेऊ त्यात नाही काढत मी मी सांगतो काय बोललो हे मी सांगतो सांगते काय सांगते सांगते नाही मी काय बोललो हे परत बोलतो काय बोललो हे परत बोलतो काय लागल्या काय चाललंय तुमच्या दोघांचं अहो मी काय बोललो बाय तुम्हाला तुम्ही अरे आंधळे आणि बहिरे आहात तुम्ही दोघही अध्यक्ष महोदय काय सांगताय मी काय बोललो मी काय बोललो अध्यक्ष पाटील साहेब मला काय बोललो हे सांगतो मला वाटतं आपलं चालू करा आणि जे अपवादात्मक शब्द आहेत ते थोडेसे आपण कमी हे हे दोघं नाही पण असं आपलं चालू ठेवा हा मी हो मी बोलणं चालू ठेवतो आणि अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मला त्याच्याबद्दल म्हणायचं नाही जयंतराव तुम्ही वरिष्ठ आहात मला काही घालून पाडून बोला मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही तुम्ही मला काही मी म्हणू ऐकून घ्या अध्यक्ष हे तुम्ही बोलाल मला तुमचा स्वभाव आणि हुशारी दोन्ही माहिती आहे म्हणून स्पष्ट हो मी स्पष्टपणे मध्ये म्हटलं अध्यक्ष महोदय त्यांना काय बोलायचं आहे याची स्पष्टता तरी द्यावी हे मी स्पष्टपणे म्हटलं आहे जे सभागृहात त्यांचं नाव घेऊ नये ज्या सभागृहाचे सदस्य त्यांच्याबद्दल असेल तर नोटीस द्यावी दोन्ही नसेल तर त्यांच्या वक्तव्यात काय बोलायचं आहे याची स्पष्टता द्यावी हे मी स्पष्टपणे म्हटलेलं आहे त्यामुळे ढकलण्याचं वगैरे प्रकार सांगू नका तेवढी अक्कलुशारी आम्हालाही आहे तुम्ही वरिष्ठ आहात तुम्ही आंगळे पुंगळे लोळे काय म्हणा आम्हाला काय अडचण नाही तुमच्या बोलण्याचा आम्ही राग मांडणार नाही ना पण मग तुम्ही स्पष्ट करा एवढंच म्हटलं हा मग तेच म्हटलं आम्ही स्पष्ट करा नाही तर काढा रेकॉर्डवरून रेकॉर्ड वरून काढणे एवढं वाईट काय बोललो नाही मी तुम्ही गप्प बसा तुम्ही गप्प बसा आम्ही तुमच्या मेहरबानी नाही निवडून येत अरे माफी कोणाची मागायची सागरजी बोलूया बोला साहेब काळीपर्यंत नाही आलेलं या साहेब साहेब आपण घ्या मी पुन्हा सांगतो यांनी कान उघडे ठेवावेत आणि शांतपणे ऐकावं राज्याच्या माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री यांच्या शहरातील आणि आपले नितीन गडकरी साहेब मेट्रो कुणी आणली नागपूरला मेट्रो नितीन गडकरींनी आणली ह्याच्यात तर, -तर काही शंका नाही मी काय म्हटलं नागपूर शहरात उपमुख्यमंत्री आणि नितीन गडकरी साहेब यांचं शहर आहे त्या शहरातल्या मेट्रो मध्ये कॅगने हे इश्यू काढलेत त्यांनी दोघांनी केले असं नाही म्हंटलो शेलार साहेब तुम्ही त्यांनी नितीन गडकरींनी हा भ्रष्टाचार केला असं नाही म्हंटलो हा तुम्ही इतकं घाबरू नका असं काय प्रॉब्लेम नाही असं नाही मी जर मला आरोप करायचे तर त्यांना नोटीस दिली असती आरोप नाही देर इज नो आरोप तुम्ही काय मी पुन्हा पुन्हा ते बोलावं म्हणून तुम्ही हा प्रयत्न करते, अशी माझी शंका आहे मी पुन्हा आरोप हा त्यांचा डाव आहे मी पुन्हा आरोप रिपीट करावेत हा उद्देश आहे पण मी तुमचा आरोप यशस्वी होऊन देणार नाही आता सरळ मी बोलतोय असं का करताय या प्रोजेक्ट मध्ये अध्यक्ष महोदय आय एल एफ एस ला अध्यक्ष महोदय मटेरियल अॅडव्हान्स दिला कोट्यावधी रुपयाचा कोट्यावधी रुपयाचा ऍक्सिलरेटेड ऍडव्हान्स निविदा अटी या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये नक्की लिहा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका